आत्तापर्यंत जेवढ्या पण पावभाज्या खाल्ल्या ना, ते एकदम डार्कर साईडला होत्या. ह्याच्यामध्ये कलर वगैरे नाही टाकलेला असं वाटतं. मला एक नाही समजत आहे, सगळ्या पावभाजीवाल्यांनी लिहिलं आहे अमूल अमूल अमूल. त्यांना हे सिद्ध करायचं आहे की आपण अमूलचं बटर वापरतोय. तुम्ही बघू शकता आपण कुठे आलोय. आपण आलोय डोंबिवलीच्या the most famous रोडवरती, जो की फडके रोड. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Dombivli मध्ये. तर मागे आपण Dombivli ची खाऊगल्ली एक्सप्लोअर केली होती आणि या व्हिडिओमध्ये थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण एक्सप्लोअर करणार आहोत डोंबिवलीतलं बेस्ट पावभाजी. तर मी एक्सायटेड आहे, तुम्ही आहात का? चला मग बघूया Dombivli ची बेस्ट पावभाजी कोणती. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की आहे अमूल फास्ट फूड सेंटर. आणि मी ऐकले की इथली पावभाजी वगैरे खूप फेमस आहे आणि हे Dombivli स्टेशनपासून अगदीच दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आपण पावभाजीच ट्राय करूया इथली कशी आहे. चला. तर मित्रांनो, आपली पावभाजी आलेली आहे आणि तुम्ही पावभाजी बघ म्हणजे बनवताना बघितली असेल, इतकी अप्रतिम होतं ना. पावभाजीसोबत आपल्याला दोन पाव भाजी, त्यानंतर पापड आणि कांदा लिंबू दिला आहे. आता आपण कांदा वगैरे टाकूया पावभाजीवर. हां हां, बटर तर टाकलं आहे, मस्त आहे. म्हणजे तिखट नाही जास्त भाजी, मला जरा स्पायसी आवडते. मला वाटतं सांगताना म्हणजे सांगायला पाहिजे होतं की जरा स्पायसी द्या करून. तर पावभाजीची प्राईस जी आहे ना ती वन ट्वेंटीपासून चालू होते आणि आपण आत्तापर्यंत खूप पावभाजी खाल्ल्या. म्हणजे मला तर पावभाजी सो सो वाटली, म्हणजे एकदम पण असं दम नाही पावभाजीमध्ये. एक जो बोलतात ना की फ्लेवर्स असे तोंडामध्ये होतात, टेक्स्चर वगैरे प्रॉपर आहे त्याचा, टेक्स्चर नो डाऊट एकदम एक नंबर आहे. पण जे पावभाजीमध्ये जो दम पाहिजे ना तो नाही आहे. वन ट्वेंटीच्या हिशोबाने मी याला येल्लो सिग्नल देतो. पावभाजीसोबत मला वाटत नाही कुठं पापड भेटते, तर पापड दिला आहे. मला वाटतं ही कदाचित पावभाजीची टेस्ट लपवायचा त्यांचा काय बोलतात चांगला प्रयोग आहे. पुलावासोबत पापड असतं, पावभाजीसोबत दिलं आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण आपण नेक्स्ट पावभाजी बघू आणि शेवटी म्हणजे तुम्हाला मी रिव्ह्यू देईन की शेवटी कुठे चांगली पावभाजी भेटते ते. आता ही माझ्यासाठी येल्लो सिग्नल होती. मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला.
मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की या शॉपमध्ये म्हणजे काम करतात आणि शॉप हँडल करतात. तर दादांकडून आपण या शॉपबद्दल जाणून घेऊया. दादा, तुझं नाव?
केतन पवार.
आणि शॉप किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत चालू असतं?
सकाळी साडे अकरा ते रात्री साडे
आणि इथलं फेमस कोणते कोणते डिशेस आहेत?
अकरा. डोसा फेमस आहे जास्त.
डोसा, पावभाजी.
डोसा, पावभाजी पण आहे.
तेच आता पावभाजी खाल्ली फेमस आहे करून. आणि इथलं लोकेशनबद्दल सांग ना जरा.
अ, Dombivli स्टेशनपासनं पाच मिनटावर आहे. अ, क- केलकर क्रॉस रोड, रामकृष्ण हॉटेलच्या बाजूला.
तर मित्रांनो, हा होता ॲड्रेस आणि हे दादा होते. तर दादा भेटू परत एकदा, thank you. चला मग भेटू पुढच्या लोकेशनला. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की my home fast food and juice centre. आणि इथे पण पावभाजी फेमस आहे, मसाला पाव फेमस आहे. आपण पावभाजी ट्राय करणार आहे. चला मग बघू. तर मित्रांनो, आता आपण इथे बसलेलो आहे. माय होम करून ही प्लेस आहे, एकदम छोटूशी आहे. मस्तपैकी तीन चार टेबल लावलेत. सुरू झाले झालेच दोन टेबलामध्ये संपले. आणि जेवता जेवता हा जर व्ह्यू असेल तर काय मस्त आहे, म्हणजे फुल मस्त. समजा इथं मी खातोय काय आणि इथं रस्त्यावरती कोण ठोकलं, फुल भांडणं बिंडणं झाली, काय लाईव्ह शो भेटेल यार, मस्त मजाच येईल. माझी इच्छा आहे की काहीतरी इथे व्हावं मी पावभाजी खाताना. पण आता पावभाजी आपण ऑर्डर केले आणि पावभाजी आल्यावर बघूया कशी लागते पावभाजी. तर आता आपली पावभाजी आलेली आहे आणि कन्सिस्टन्सी वगैरे तर अप्रतिम आहे. जरा मिक्स करतो मी बटर वगैरे. हा हा पावभाजीची प्राईस किती आहे हे मला माहीत नाही, मी दादांना विचारतो, दादा बाहेर आले की. हम्म. म्हणजे नॉर्मलच आहे एकदम, अशी की काय वाव अशी नाही. अं, काय बोलतात त्याला, मसाल्यांची चव जास्त येत नाही, तिखट जास्त लागत नाही आहे. आता सगळं मटेरियल टाकूया आणि एक ट्राय करूया. आणि जर पाव तुम्ही बघू शकता, पाव मोठे आहेत, पाव खूप चांगले आहेत आणि मस्तपैकी आतमध्ये पर्यंत त्यांनी बटर वगैरे लावून दिले. तर आता मी एक बाईट ट्राय करतो. हा हा परफेक्ट बाईट एक बनवूया आपण. हा कांदा लिंबू पिळलेली पावभाजी. हम्म, पावासोबत मजा येते. नुसती भाजी खाण्याचा एवढा दम नाही. पावामध्ये जे बटर आहे ना, बटर, ते बटर आतमध्ये मुरलं आहे पूर्ण आतमध्ये. आणि जेव्हा ही बटर सो म्हणजे पावासोबत जेव्हा भाजी खातो ना, मस्त लागते, एकदम बटरी लागते. तर मित्रांनो, ही जी पावभाजीची कन्सिस्टन्सी आहे ना, म्हणजे ही एकदम प्रॉपर हाताने ते बोलतात ना, म्हणजे एकदम जरा भाज्या असे ठेवलेत त्यांनी मोठे मोठे, त्याच्यामुळे त्या दाताखाली आल्यामुळे जरा फील येते. मगाशी जी पावभाजी खाल्ली ना, ती प्रॉपर मॅश केलेली, म्हणजे त्यात भाज्या लागत नव्हत्या, एकदमच प्लेन होती ती. आणि ह्याच्यामध्ये मसाले आहेत ना, हे प्रॉपर मुरलेत तसं बघायला गेलं तर, त्याच्यामुळे ही जरा भारी लागते त्यापेक्षा. मस्त आहे ही.
तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की शॉप हँडल करतात. दादा, जरा लोकेशनबद्दल सांग ना.
हा लोकेशन चार रस्ता, लासी सायकलचं ऑपोजिट, पी जे एस बी सहकारी बँकच्या ऑपोजिट आहे.
ओके
हा नॉर्मल मेन जंक्शन आहे चार रस्त्याचा.
Okay,
Phadke watch centre near by location किंवा गोविंदाश्रमच्या हॉ- हॉटेलच्या समोर.
फेमस तर आहेच, कारण मी पण शोधत शोधत आलोय.
हो, ऑलमोस्ट फोर्टी इयर्स झाला आहे.
फोर्टी इयर्स झाले.
हां, माझं नाव सुरेश.
ओके, आणि तुझं नाव? टायमिंग किती किती ते असं?
हे सकाळी आठ ते दहा रात्री.
अच्छा, आठ ते दहा. Thank you. चांगली होती पावभाजी.
हो, thank you.
तर मित्रांनो, ही जी पावभाजी आहे ना, ही नव्वद रुपयाची आहे आणि जसं की या दुकानाचं नाव आहे माय होम, तसंच हे म्हणजे घरगुती पावभाजी आहे. नव्वद रुपयाच्या किमतीनुसार ना मस्त आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, मी तर ट्राय केलेली आहे. आणि ग्रीन सिग्नल आहे माझ्याकडून. आणि मी ही पावभाजी संपवतो आणि तुम्हाला नेक्स्ट लोकेशनला भेटतो. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की थर्ड लोकेशन आहे आणि जिथे आपण आलो आहे त्याचं नाव आहे सिद्धेश्वर अमूल पावभाजी कॉर्नर. मला एक नाही समजत आहे, सगळ्या पावभाजीवाल्यांनी लिहिलं आहे अमूल अमूल अमूल. त्यांना हे सिद्ध करायचं आहे की आपण अमूलचं बटर वापरतोय आणि काय बोलतात असं लपवा लपवी तर करत नसेल ना, वरतून अमूल आणि आतमध्ये वेगळंच बटर. तर ठीक आहे, आता दोन पावभाजी आपण ट्राय केल्या. मी काय एवढं संतुष्ट नाही झालेलो दोन्ही पावभाजी खाऊन. मला अजून असं काहीतरी पाहिजे की ज्यांनी काय बोलतो एक फील येईल की पावभाजी खाल्ली. आता ही हा सिद्धेश्वर जो आहे तो आपल्याला तसं फील देतोय का हे आपण बघूया. चला मग. तर मित्रांनो, ही आपली पावभाजी आलेली आहे आणि पावासोबत म्हणजे मी दिले भाजी वगैरे प्रॉपर. पहिल्यांदा मी काकडी बघितले पाव माझ्या पावभाजीसोबत. मस्तपैकी एक रॉ बाईट ट्राय करूया. ह्यात प्रॉपर फ्लेवर्स आहेत मसाल्याचे वगैरे आणि कन्सिस्टन्सी इतकी पण थिक नाही, म्हणजे नॉर्मल आहे, जरा पातळ आहे, त्याच्यामुळे जरा भारी वाटते. वा, आता प्रॉपर एक बाईट बनवतो मी. मस्तपैकी कांदा वगैरे ॲड करायचा, लिंबू ॲड करूया. ओ मस्तच. इथं पावभाजीची ऑर्डर लॉटमध्ये देत आहे, चाळीस पावभाजी. भाई बड्डे पार्टी वगैरे आहे वाटतं. पाव पण एकदम आहे ना ताजे ताजे आहेत, क्रिस्पी झालेत वरून, आतून नरम आहेत, बटरची प्रॉपर चव येते. आणि अमूल बटर लिहिलं ते बरोबरच आहे, अमूल बटरचीच चव लागते कदाचित. मस्त आहे. फक्त एकच आहे, पावभाजी पातळ आहे त्याच्यामुळे जरा पाण्याची चव लागते. मस्करी करते, पाण्याची चव वगैरे नाही लागत आहे. मस्त आहे. जरा माय होमशी कम्पेअर केलं सेमच आहे, फक्त ती जरा थिक होती, ही जरा म्हणजे पातळ पावभाजी. आपण जिथे पहिल्या ठिकाणी गेलेलो तिथे आपल्याला पावभाजीसोबत पापड दिलेलं, ते गरज नव्हती, पुलावासोबत पापड देतात मोस्टली. इथे पावभाजीसोबत दिलं आहे काकडी. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पावभाजी तुम्ही खावा, म्हणजे पावभाजी हे अनहेल्दी आहे बरोबर, अनहेल्दी एक बाईट खायचा.
लगेच हेल्दी खायचा. हा हा बॅलन्स आहे, balance. Unhealthy healthy, unhealthy healthy.
क्या बोला तूने?
पावभाजीची किंमत आहे ना एकशे वीस रुपये आणि एकशे वीस रुपयाच्या किमतीला जरा म्हणजे होते, मॅच होते चांगली. माझ्याकडून ह्या पावभाजीला ग्रीन सिग्नल आहे. जर तुम्ही कधी आलात तर ॲड्रेस आता आपण दादांना विचारूया. तर मित्रांनो, हे दादा आहेत जे की शॉप हँडल करतात, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. दादा, तुझं नाव?
माझं नाव मोहन.
मोहन. आणि जरा मला लोकेशन आणि ॲड्रेस सांग ना इथे कुठे.
आपलं हे Dombivli स्टेशनपासून पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
ओके.
आगरकर रोड आहे हा आणि लँडमार्क बाजूला सर्वेश हॉल प्लस समोर जलाराम आणि फेमस फूड स्पॉट आहे इकडे ठाकूर वडापाव, त्याच्या बाजूलाच आहे आपलं शॉप.
ओके. अच्छा, ठाकूर वडापावच्या इथं. आणि किती वर्ष झाले चालू केले तू?
आम्ही याला सोळा वर्ष झाले, दोन हजार दहाला आम्ही चालू केलं होतं, ते आता सोळा वर्ष झाली आहेत.
अच्छा. आणि टायमिंग किती किती असतं?
टायमिंग आपला इव्हिनिंगला संध्याकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत असतं.
आणि मोस्टली पावभाजी म्हणजे स्पेशल पावभाजीसाठीच आहे.
हां, स्पेशल पावभाजी आणि पुलाव आपला.
तवा पुलाव. तर तुम्ही बघितलंच असेल, पावभाजी एकशे दहाची होती, मी मागाशी एकशे वीसचं बोललो. आणि सिटिंगचा ॲम्बियन्स आहे इकडे, खुर्च्या वगैरे लावले. Thank you दादा.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण कुठे आलो आहे. आपण आलो डोंबिवलीच्या the most famous रोडवरती, जो की फडके रोड. आणि मी आता जाणार आहे the modern cafe pure veg. आणि हा मला वाटतं नाईन्टीन सिक्स्टी टूपासून आहे. आणि आपले एक सबस्क्रायबर आहे ज्यांनी की कमेंट केली होती की फडके रोडवरती जे फेमस स्पॉट्स आहेत ते ट्राय करा. आपण नक्की इथला व्हिडिओ बनवू, पण मला इथलं काय माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण इथली पावभाजी खाणार आहे, चला मग. तर मित्रांनो, आता मी आतमध्ये आलो मॉडर्न कॅफेच्या. मॉडर्न कॅफे इतका मॉडर्न आहे, सिटिंग तर तुम्ही बघू शकता कसली मस्त आहे. टेबलावरती चमके वगैरे टाकून टेबल दे, म्हणजे आपल्याला इथे टेबल आहे. आणि मला असं वाटलेलं की यामध्ये छोटंसं असेल, पहिले स्टार्टिंगला एंट्री मारल्यावर ना फुल गर्दी होती. मग मला कळलं की वरती पण आहे, मग मी वरती गेलो, तिथे गर्दी होती. त्याच्या पाठी सिटिंग आहे, तिथे गेलो, तिथे गर्दी होती. शेवटी आम्ही इथे आलो आहे. इथे हा मोकळा पार्ट आहे, म्हणजे लिटरली एवढी जागा आहे ना इथे बसायला. मला वाटतं आरामात एक तीनशे चारशे लोक आरामात बसतील. आणि हा आपला मेन्यू कार्ड आहे मॉडर्न कॅफेचा. आणि जसं की मी तुम्हाला मागाशी बोललो नाईन्टीन सिक्स्टी टू, मग तुम्ही बघू शकता नाईन्टीन सिक्स्टी टूचा मॉडर्न कॅफे कसा होता. आणि तेव्हा पण नाव न्यू मॉडर्न कॅफेच होतं, असं नाही की आता नवीन म्हणजे त्यांनी रिनोव्हेट केलं म्हणून. मस्तच आहे. In the heart of Dombivli, a captivating culinary journey awaits you, a new modern cafe. इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, इंग्लिश येतं मला वाचता, पण नको.
मस्त मस्त मेन्यू कार्ड, एकदम साऊथ इंडियन आहे, पकोडा आहे. तर आता आपण पावभाजी मागवली आहे, पावभाजी आल्यावर मी तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो, आता आपली पावभाजी आलेली आहे आणि मी हळू बोलतो याचं कारण असं आहे की आपण स्ट्रीटवरती नाही, आपण चांगल्या हॉटेल टाईपमध्ये, बाकीच्यांना डिस्टर्ब नको म्हणून मी हळू बोलतो. आणि मस्तपैकी असे लांबडे लांबडे पाव दिलेले आहेत, आतमध्येपर्यंत प्रॉपर एकदम तळलेत आणि हे केलं आहे. आता चमचा इथून घेऊया, वास तर खूप अप्रतिम येतो आहे. जरा मिक्स करतो मी पावभाजी. हां, भाजी तर चांगली आहे, कन्सिस्टन्सी एकदम प्रॉपर आहे त्याची, ठीक आहे. त्यानंतर मसाल्यांचा फ्लेवर येतो आहे. आणि आता आपण प्रॉपर एक बाईट बनवूया. हम्म. ही पावजी पावभाजी अशी आहे ना, म्हणजे फुल बटरी पावभाजी, फुल बटरी, एकदम असं स्मूथ फ्लेवर येतो तुम्हाला आणि एक स्मोकी फ्लेवर जो असतो ना तो ह्या पावाला येतो आहे. त्याच्यामुळे ही पावभाजी मला आत्तापर्यंत जर जेवढ्या पावभाज्या खाल्ल्या त्यात सगळ्यात जास्त आवडली, कन्सिस्टन्सी वगैरे बघता. म्हणजे एखादा व्यवसाय आहे तो एवढा चालतो आहे आणि एकदम इतका जुना आहे. वा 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 वा, पापड मला माहीत नव्हतं भेटतं, पण पापड देखील आलेले आहे याच्यासोबत. हे अर्धा नाही आहे, खुले आहे खाली. तर मी बोलत होतो की एखादा व्यवसाय एवढ्या जुना चालतो आहे आणि इतकं त्यांनी वाढवलं म्हणजे काहीतरी त्यांची एक म्हणजे गोष्ट असावी जी एवढी चांगली आहे. तर ती म्हणजे यांची टेस्ट. तुम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की जुनी जी टेस्ट आहे ना ती त्यांनी कदाचित मेंटेन करून ठेवलेली आहे प्रॉपर. आत्तापर्यंत जेवढ्या पावभाजी खाल्ल्या ना सगळ्यात चांगली पावभाजी मला ही वाटली. प्राईजबद्दल जर बोलायचं झालं तर प्राईस ह्याची वन फिफ्टी फाय रुपीज आहे, जे की म्हणजे असा ॲम्बियन्स वगैरे तुम्हाला भेटत असेल, ए सी वगैरे, तर खूप चांगली आहे. आत्तापर्यंत आपण एकशे वीस वगैरेच्या पावभाज्या खाल्ल्या स्ट्रीटवर बसून, वन फिफ्टी फायला ही पावभाजी खरंच चांगली आहे. पावभाजी एकदम अप्रतिम आहे. तुम्ही इथे या आणि नक्की पावभाजी ट्राय करा. ह्या पावभाजीला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. तर तिकडे जो पापड दिला होता तो टेस्ट लपवायला दिला होता, हा टेस्ट एनहान्स करायला पापड दिला आहे. तर हा पापड मला म्हणजे खरंच आवडला. आणि आता ही पावभाजी संपवतो, ग्रीन सिग्नल तर दिलेलाच आहे. आणि मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, मी आता आलो आपल्या शेवटच्या ठिकाणी, जे की पावभाजी पांडा नाव आहे, म्हणजे तुम्हाला कळतच असेल. तर आता आपण इथे ट्राय करणार आहे. आतापर्यंत आपण जुने नवीन विवीन सगळं ट्राय केलं. मला म्हणजे असं बघून तर एकदम युनिक अशी नवीन ब्रांच वाटते. आता इथे मी ट्राय करतो, चला मग. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पावभाजी आलेली आहे. आत्तापर्यंत जेवढ्या पण पावभाज्या खाल्ल्या ना ते एकदम डार्कर साईडला होत्या. ह्याच्यामध्ये कलर वगैरे नाही टाकलेला असं वाटतं त्यांनी. एकदम ऑरेंज, म्हणजे एकदम अशी ऑरेंज कलरची पावभाजी आहे. आता मी मिक्स करतो चांगली.
आणि एक बाईट आपण ट्राय करूया रॉ, फक्त भाजीचा. हां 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 हम्म. पावभाजीबद्दल जर बोलायचं झालं ना तर एकदम बटरी आहे पावभाजी. आणि जरा तुम्ही ती स्पायसी कमी आहे. ते लोक बोलले की जर तुम्ही कोल्हापुरी पावभाजी घेतली ना तर तुम्हाला पाहिजे तितकी स्पायसी करू शकतो. बटर पावभाजी म्हणजे बोलले होते जर कमी स्पायसी येणार. आणि पाव पण फुल एकदम आहे ना बटरमध्ये लथपथ आहेत, आतमध्ये पर्यंत एकदम प्रॉपर बटर गेलेलं आहे. आता ह्याची एक बाईट घेऊया प्रॉपर. नाईस. आतापर्यंत आपण जेवढ्या जागेवर खाल्ले, जर मॉडर्नची पावभाजी सोडली तर सेकंड नंबरला मला ही पावभाजी आवडली. आतापर्यंत मॉडर्नची पावभाजी माझ्यासाठी टॉप लेवलला आहे, ही पावभाजी सेकंड लेवलला आले, म्हणजे मस्त आहे. तुम्ही एकदा ट्राय करू शकता अशी ही पावभाजी आहे. आणि बाकी काय कन्सिस्टन्सी वगैरे तर एकदम ठीकच आहे. ती कोणती होती आपण गेलेलो, सिद्धा सिद्धेश्वर, सिद्धेश्वरची होती ती जरा पातळ होती. पावभाजी पाहिजे तर कन्सिस्टन्सी अशी पाहिजे एकदम थिक, त्याच्यामुळे ही पावभाजी मला चांगली लागते. हम्म. मस्त. जर पावभाजीची प्राइस बघितली तर एकशे वीस रुपये आहे. आणि मला सगळ्यात जास्त आवडलं काय माहिती इथला ॲम्बियन्स. तुम्ही ॲम्बिशन ॲम्बिशन नाही ॲम्बियन्स मागे बघू शकता. मस्तपैकी अशी झाडं वगैरे लावलेत, क्रिएटिव्हिटी केले. परत हे जे आहे ना वरती नोट्स वगैरे लिहून ठेवलेत की ज्यांना ज्यांना आवडलं त्यांनी नोट्स लिहिलेत. आणि हा प्लेस, ही प्लेस कशी आहे माहिती आहे का, कॉलेजला तुम्ही डेटवर बीटवर कोणाला घेऊन यायचं असेल किंवा मित्र मित्र तुम्हाला यायचं असेल तरी ही प्लेस एकदम मस्त आहे. एकशे वीस रुपयासाठी आणि या पावभाजीसाठी म्हणजे माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. नक्कीच ही पावभाजी तुम्ही जर, कोणतं मंदिर होतं, गणेश मंदिर, आता मी Dombivli त राहत नाही, नाही तर तुम्हाला वाटेल हे पण माहीत नाही. गणेश मंदिर आहे त्याच्या समोरच, एकदम समोर आहे. तर तुम्ही आलात तर नक्की इथली पावभाजी ट्राय करा. आणि आता ही पावभाजी मी खातो, म्हणजे लिटरली संपवतो. तुम्हाला वाटेल की आज किती पावभाजी खाल्ली, मी एकटा नाही, अजून पण दोन तीन जण आहेत. तर आता ही पावभाजी मी संपवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. मग आपण पावभाजीबद्दल थोडे डिस्कशन करू. हम्म.
आपल्या Dombivli तल्या, मीच बोलतो, <laughs> आपल्या Dombivli तल्या क्षितिज देसाईचं एक खूप सुंदर असं एक पेज आहे यूट्यूबला आणि त्याच्यावरती खूप छान छान फूड रिलेटेड व्हिडिओज आहेत, Safar, Swaad आणि Samvaad.
हा तू बोल दादा.
तर प्लीज तुम्ही त्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती बेल काय बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स मिळतील.
बेल आयकॉन. आणि तुम्ही दादाला ओळखलंच असेल, दादा सिरियलमध्ये असतो, सौरभ चौगुले मल्हार म्हणून फेमस आहे.
<laughs>
तर नक्की दादाची सिरियल बघा. आणि मी असंच फिरत होतो तेव्हा मला दादा दिसलं. लिटरली आता मला असं एकदम हार्टमध्ये होतं. पण दादा thank you.
अरे भाई, Dombivli करे तू का नाही?
<laughs> Thank you दादा, भेटू परत.
Yes, welcome bye.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्ही माझ्या मागे बघू शकता फडके रोड आहे डोंबिवलीचा आणि आज आपण खूप पावभाजी वगैरे सगळ्या ट्राय केल्या. मला मनापासून म्हणजे इतकी अशी वाव अशी नाही वाटली कोणती पावभाजी. जर मी बोलायचं झालं, जर मला सगळ्यात बेस्ट पावभाजी आत्तापर्यंत जर आवडली असेल ओव्हरऑल, तर ती म्हणजे सानपाड्याची आपण एक शॉर्ट रील बनवलेली ती पावभाजी होती. खरंच ती क्लास होती, एकदम चौपाटी स्टाईल. तर आज मी खूप फिरलो, मला फक्त एकच पावभाजी आवडली ना, ती म्हणजे मॉडर्न कॅफेची. म्हणजे तिथला ॲम्बियन्स वन फिफ्टी फाय रुपीजला आणि ती टेस्ट वगैरे खूप खूप म्हणजे खूप छान होती ती. जर तुम्हाला मी रेकमेंड करायची झाली ना तर मी तुम्हाला तीच रेकमेंड करेन पावभाजी. आणि मला माहिती आहे की खूप स्पॉट असे मिस झाले असतील, मला काय एवढं माहीत नव्हतं. मला जेवढं माहीत होतं त्या हिशोबाने मी तिथे तिथे फिरलो. जर तुम्ही डोंबिवलीकर असाल आणि तुम्हाला माहीत असेल की बेस्ट पावभाजी डोंबिवलीची कुठे भेटते, हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे आम्ही तिथे जाऊन ट्राय करू. आणि आम्ही असं प्लॅनिंग केलं आहे की फडके रोडचं एक आहे ना खाऊ म्हणजे खायचा व्हिडिओ बनवायचा आपल्याला स्ट्रीट फूडचा, तर ते आम्हाला नक्की इन्स्टावरती आम्हाला डी एम करा. इन्स्टाचा I D इथे येत असेल कुठेतरी, तर नक्की आम्हाला इन्स्टावर डी एम करा, आम्ही तो व्हिडिओ नक्की बनवू लवकरात लवकर. आणि पूर्ण दिवसात डोंबिवलीमध्ये फिरलो. लास्टचे एक आपली चांगली गोष्ट अशी झाली की सौरभ म्हणजे चौगुले जे मराठी सिरियल्समध्ये काम करतात त्या दादाशी आपण भेटलो. दादा पण खूप स्वीट होता, त्याने आपल्याशी बोललं वगैरे. पुन्हा एकदा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.